विदर्भाची पंढरी अशी ओळख असलेल्या शेगावात आषाढी एकादशी उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. जे भाविक पंढरपूरला जाऊ शकत नाही असे भाविक संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी शेगावात गर्दी करतात.
पांडुरंगाला एकच मागणं मागणार आहोत की जे आजची परिस्थिती आहे, जातीयवाद म्हणा काय जे चाललंय समाजामध्ये, हे थांबवावं. कारण विठ्ठलाने किंवा आजपर्यंतचे साधू संत होऊन गेले, समाजसुधारक होऊन गेले, त्यांनी तुम्हाला समतेचा संदेश दिलेला आहे आणि तो प्रत्येकाने पाळला पाहिजे, तर ते वारीचा अर्थ असेल, नाहीतर नाही.
आज आषाढी एकादशी असल्याने भाविकांची पावले शेगावाकडे वळत असून सकाळपासूनच शेगाव शहर भाविकांनी गजबजून गेले आहे.
रात्री बारा वाजेपासून ते आतापर्यंत तुम्ही बघताय, या ठिकाणी भाविकांची मांदियाळी ही भरपूर प्रमाणात आहे. अगदी उत्साहानं सर्व भाविक या ठिकाणी दर्शन करत आहे आणि.
जवळपास पाचशे अधिकारी कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि या यात्रेवरती यात्रा सुरळीत पार पडावी याच्यासाठी काही दुर्घटना घडू नये, चेन स्नॅचिंग वगैरे यासारखे प्रकार घडू नये, भक्तांना योग्य प पद्धतीने दर्शन घेता यावं त्यासाठी व्यवस्थित बॅरिगेटिंग करण्यात आलेली आहे.
Follow use O T T News. Thanks for watching.